MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज शाळेचा पहिला दिवस आणि याच दिनाचे औचित्य साधून शिवछत्रपती शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संत ज्ञानेश्वर सेमी इंग्लिश स्कूल व सिल्वर डे इंग्लिश स्कूल या शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने शाळेच्या आवारात पुस्तक वितरण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री मनोज जाधव, सामाजिक कार्यकर्ते तसेच MAHARASHTRA POLICE TIMESचे राज्य रिपोर्टर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुस्तक वितरण करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना मनोज जाधव यांनी आपल्या जीवनात शिक्षण किती महत्त्वाचे आहे व त्यासाठी गुरु किती महत्त्वाचे आहेत हे सांगून विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात आपले गुरु आणि आई वडील यांचे स्थान हे नेहमी आदर व उच्च स्थानी असले पाहिजे हे सांगितले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्था सचिव व प्राचार्य श्रीमती पवार मॅडम या होत्या. तर हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक Shri Thakare sir, Tikte sir, Gandhale sir, Kolge madam, Shinde madam, Landge sir, Patel sir, Shinde sir, Shidule madam, Waghmode sir, शाळा कॉलेजचे सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. यावेळी पालकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोळगे मॅडम यांनी केले तर आभार शिंदे मॅडम यांनी मानले. शाळेच्या या उपक्रमामुळे पालकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत असल्याचे दिसून आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.